नमस्कार मित्र मैत्रिणींनो, जय शिवराय. आज आपण पाककलेच्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत. ते पुस्तक म्हणजे लेखिका श्रीमती कमलाबाई ओगले यांचे रुचिरा भाग एक आणि रुचिरा भाग दोन. पुस्तक मेहता पब्लिकेशन हाऊस प्रकाशन.
एक लाख पंचवीस हजारपेक्षा अधिक प्रतीचा विक्रमी खप झालेले हे एकमेव पुस्तक. या पुस्तकामुळे सव्वा लाख महिलांना सुगरण बनवले आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शन या माध्यमाद्वारे लेखिका कमलाबाईने घरोघरी असंख्य गृहिणीशी थेट संपर्क साधलेला आहे. ज्यांना पाककला येत नसेल व शिकायचे आहे त्यांनी हे पुस्तक जरूर वाचावे. आपल्याला या पुस्तकाची खरेदी करायची असेल तर अधिकृत संकेतस्थळाला भेट देऊ शकता किंवा दादर पश्चिम येथील आयडियल बुक कंपनीला भेट देऊ शकता. आणि चॅनलला नवीन असाल तर असे नवनवीन पुस्तकांबद्दल माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.